नाही, माझा त्यांचा जो क्लोज संबंध जो आलेला आहे, मी एका पक्षात दुसऱ्या पक्षात, काँग्रेसच्या पक्षात, मी काँग्रेसी, ते जे आहे ते भारतीय जनता पक्षाचे. दोन हजार सातला माझा त्यांचा इतका जवळचा संबंध आला की दोन हजार सातला नागपूर महानगरपालिकेच्या निवडणुकीत लेंड्रा पार्कमधून मला काँग्रेसतर्फे तिकीट मिळालं होतं. त्याचा ए बी फॉर्म पण मिळाला होता मला. मी तो ए बी फॉर्म सबमिट केला लक्ष्मीनगर झोनला आणि मला तिथे कळलं की माझ्या आधी कोणीतरी त्याच वार्डातून दुसरा A B form to the कलेक्टरच्या नावाने ॲड्रेस करून टाकून दिला. काहीतरी ते सगळं मॅनेज होतं गणित. तर मला तो पंजा सिम्बॉल नाही मिळाला आणि मग विड्रॉल पण झालो. ती विड्रॉलची डेट गेली होती, तर माझं विड्रॉल ॲप्लिकेशन गेलं नाही म्हणून काहीतरी सिम्बॉल ते अलॉट झाला, पण मी निवडणूक नाही लढलो. ही गडकरी साहेबांना गोष्ट माहीत झाली. गडकरी साहेबांकडे आम्ही गेलो आणि सगळी परिस्थिती त्यांना सांगितली. त्यावेळेस ते विधान परिषदेला होते. त्यांनी विधान परिषदेमध्ये हा मुद्दा उचलला की एका पक्षाची ज्यांना तिकीट अलॉट होते, त्यांना ए बी फॉर्म मिळतो, तर दुसऱ्या माणसाला त्याच पक्षाचा ए बी फॉर्म कसा काय मिळतो? त्यावेळेस विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते. ते म्हणे तुम्ही दुसऱ्या पक्षाचे आहे, हा आमच्या पक्षाचा विचार आहे, तुम्ही कशाला हे मुद्दे उचलून राहिले? गडकरी साहेबांचं बोलणं जे होतं की आम्ही भारतीय जनता पक्षाचे, आमची लढाई काँग्रेस पक्षाशी आहे, पक्ष तुमचा नाही राहणार तर आम्ही कोणाशी लढणार? त्यांनी प्रश्न मांडला की याच्यावर चौकशी बसली पाहिजे, नाहीतर मी इथेच उपोषणाला बसेल विधान परिषदेत. त्यांनी तो इशारा दिला. विलासराव देशमुख साहेबांनी त्याची सी I D inquiry लावली आणि सी I D इन्क्वायरीमध्ये प्रतापनगर पोलीस स्टेशनमधून जे दुसरा जो कॅन्डिडेट मुन्ना जयस्वाल नावाचा ज्याला ती एबी फॉर्म मिळाला, तर काही काँग्रेसच्याच नेत्याच्या कृपेने हे सगळं झालेलं आहे. त्याची चौकशी त्यांनी लावली, तो अरेस्ट झाला, त्याची इन्क्वायरी आली. तेव्हापासून माझे गडकरी साहेबांचे अतिशय क्लोज संबंध झाले. आणि त्यावेळेस मी पदाधिकारी होतो काँग्रेसचा, तर माझं बाईटमध्ये मला विचारत होतं की दुसऱ्या पक्षाचा तुम्हाला आवडणारा नेता कोण, तर मी त्यावेळेस दोन हजार पाच दोन हजार चारला नागपूरला अधिवेशन होतं महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे, प्रभाराव अध्यक्ष होत्या, त्या माझ्या नेत्या होत्या. त्यावेळेस मी म्हटलं होतं की नितीन गडकरी साहेब मला खूप आवडतात. तर का प्रश्न विचारला तुमच्यासारख्या बंधूंनी, म्हणलं तेच एक माणूस विदर्भातला आहे ज्यांना विजन आहे. हे दोन हजार पाचचा माझा इंटरव्ह्यू होता झी न्यूजला. ते व्हिजन जे आहे ते आज दिसत आहे. व्हिजन असलेला मनुष्य जे आहे ते म्हणजे नितीन गडकरी साहेब. असा तो एक चांगला अनुभव जो आहे तो मला आलेला होता. दुसरा एक अनुभव तुमच्याशी शेअर करतो मी की दोन हजार चौदाला साहेब निवडणुकीत उभे होणार होते. योगायोगाने मी मुंबई टू नागपूर विमानात प्रवास करत होतो, तर योगायोगाने मला त्यांच्या बाजूची सीट मिळाली. तर मग आमचं बोलणं सुरू होतं. तर त्यांनी मला सांगितलं की विजय म्हणे माझं तुम्हाला काम करावं लागेल दोन हजार चौदाला. तर मी म्हटलं साहेब मी एका पक्षाचा अध्यक्ष आहे, त्यावेळेस मी एन सी पीचा पश्चिम नागपूरचा अध्यक्ष होतो. म्हटलं मला राजीनामा द्यावा लागेल तेव्हा मी काम करेन. तर त्यांनी माझी पाठ थोपटली, म्हणे शाबास विजय, हे जे बोलले हे फार कमी काँग्रेस लोक बोलतात, आता हो हो कर लेंगे ना साहब, देख लेंगे ना. म्हटलं साहेब नाही, मला तुमच्याकरता माझ्या पक्षाच्या पदाचा राजीनामा द्यावा लागेल तेव्हाच मी तुमच्याशी काम करू शकतो, अदरवाईज मी तुमचं काम करणार नाही. अपेक्षित नव्हतं त्यांना हे उत्तर, पण माझं उत्तर ऐकून ते इतके खुश झाले, तेव्हापासून अजून ते माझ्या क्लोज झाले. कारण की दोन हजार बाराला मी राष्ट्रवादीकडून तिकीटवर लढलो, अनिल सोले माझ्या विरोधात होते, माझ्या विरोधात त्यांना सभा घ्यावी लागली इथे, त्यांना <laughs> रामनगर चौकात सभा घ्यावी लागली. तेव्हा त्यांनी बघितलं की हा हा पोरगा थोडासा ताकदवर आहे, थोडीशी जनतेत ताकद, म्हणून म्हणून मी राजीनामा दिला. दोन हजार चौदाला त्यांचं काम केलं आणि तेव्हापासून फक्त नितीन गडकरी साहेबांचं काम करतो मी, भारतीय जनता पक्षाचं काम करत नाही. बघा, त्यांच्याकडे काम करायला कोणत्याही पक्षाचा जाऊ, ते भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्त्याचं काम जितक्या लवकर नाही करणार तेव्हा दुसऱ्या पक्षाच्या लोकांचं काम करतात, असा त्यांच्यावर अनेकदा त्यांच्या पक्षाकडून आरोप पण होतो. पण माणुसकीच्या नात्यांनी जाती धर्म ते मानत नाही, जात मानत नाही, काही मानत नाही, काही मानत नाही. ते म्हणतो की ज्या कॉन्स्टिट्युन्सीचा मी खासदार आहे, ज्या लोकांनी मला निवडून दिलेलं आहे, ज्यांनी मतं दिले त्यांचे मी काम करेन, ज्यांनी नाही मतं दिले त्यांचे मी काम करेन. नाही मतं दिले त्यांच्याच कामात ते जास्ती करतात. वेगवेगळ्या धर्माच्या लोकांचे त्यांनी ऑपरेशन्स केले, अनेक लोकांना ते मदत करतात. मी तर आता लोकसभा निवडणूक झाली तर मी त्यांना तुम्ही साहेब पंतप्रधान व्हा अशी मी मागणी केली होती, असे मी होर्डिंग्स पण लावले होते. हो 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 हो. आता वरचं आता एवढं मोठं नेतृत्व आपण त्याच्यात काय म्हणणार आहे, त्यांचा निर्णय तो. पण ते देशाचे पंतप्रधान व्हावे ही माझी साईबाबाच्या चरणी कधीही विनंती असते की अशा गृहस्थांना देशाचे पंतप्रधान बनले पाहिजे, त्यांनी देशाचं नेतृत्व करावं. भारतीय जनता पक्षाचं त्यांनी नेतृत्व केलं आहे देशात, महाराष्ट्रात, त्यांनी देशाचं नेतृत्व करावं अशी मी साईचरणी आई दुर्गाला प्रार्थना दरवर्षी करतो.